सतरा लाखाची चोरी करणारे चोरटे काही तासातच जेरबंद. जालना शहरातील एका घरातून सतरा लाख रुपयाची रोख रक्कम आणि चांदी चोरणाऱ्या चोरट्यांना कदीम जालना पोलिसांनी अवघ्या काही तासात बेड्या ठोकल्या आहेत. या चोरट्यांच्या ताब्यातून शंभर टक्के मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं असून जिल्ह्यातील ही पहिलीच अशी कारवाई मानली जात आहे. जालना शहरातील महापालिका समोर असलेल्या शिवशक्ती मिल येथील नरेंद्र गुलाबशाह सावजी यांच्या घरात अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता चोरी झाली होती. त्यानंतर या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी अवघ्या काही तासात चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्या ताब्यातून सतरा लाख शहात्तर हजार रोख आणि पाच किलो वजनाच्या चांदीच्या विटा असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेभरार यांना बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे आरोपी हा सर्व मुद्देमाल घेऊन फरार होण्यासाठी त्यांची स्कॉर्पिओ दुरुस्त करत असताना त्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्याने त्यांचा पुढील प्रयत्न अयशस्वी ठरला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस कर्मचारी बाबा गायकवाड, विलास राऊत, सदाशिव राठोड यांच्या पथकाने केली.
काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊ लाख कॅश, पाच किलो चांदी असा मोठा अ, सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गांभीर्यता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना police station D Y S P Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, एल सी बीची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेभराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय एकूण साडे सतरा सतरा लाख शहात्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. हे चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी P I Shri Shewale, P S I More, हेड कॉन्स्टेबल सदा राठोड, बाबा गायकवाड, दिलीप गायकवाड, संदीप चव्हाण, मतीन शेख, इम्रान खान, अमजद पठाण, धरमपाल सुरडकर आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करेल. याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहे की पहिल्यांदाच?
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ऍक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकवर झाला आहे.